राग येणार, छंद आवड काही असतात. मग ते पण <laughs> त्यांना ते तसलं काही कळत नाही. म्हणलं नाही का मी, तर तुला काही कामधंदा नसेल तर तू चॅनल काढ, तू लाईव्ह आहे सारखं, तू कशाला म्हणलं जळती उगं. त्यांना कामच ते असतात. दुसरं त्यांना काही कामच नसतं, तेवढंच असतं. दुसऱ्यांना टॉर्चर करायचं तेवढंच, दुसरं काहीच नाही. मस्तपैकी कोथिंबीर निसली, आता वाटून ठेवायची. नकोस आपण आता लोकांकडे लक्ष देऊ नकोस. हो, नाही देत आहे लक्ष. काय अशा लोकांकडे लक्ष देऊन अजून कुठल्या कुठं जायचं आणि अशा लोकांकडे लक्ष दिल्यावर कसं व्हायचं? नाही देत मी अशा लोकांकडे लक्ष. जाऊ द्या म्हणावं, नका घेऊन. नाही घेते दादा मी. अशा लोकांकडे लक्ष अजिबात द्यायचं नाही, कारण देऊन मनावर अजिबात म्हणजे घेतलं ना, अजून कुठल्या कुठं जायचं, अजून काहीच नाही. नाराज नाही दादा मी. <laughs> कोथिंबीर कालच्या काळ फ्रीजमध्ये काढून ठेवली तर कसली झाली हो का?
अरे, त्याला काय झालंय? पिवळी म्हणजे झाली म्हणजे पिवळी काय होत नाही ते.
निसडले.
ती ही झाली, खराब झाली वाटते ना तुला तीच घ्यायची.
परत ते आपल्याला वाटून ठेवायची, आपल्याला वाटून ठेवायची, त्याच्यामुळे आपल्या परत खराब, लवकर वास नाही आला पाहिजे तिचा.
त्या तो ती ती जी काढलाय ना, नुसती अशी झाली ना, ती काढून त्यातली ती पिवळी झालेली काय होत नाही त्याला.
ग बसा.
त्याला वाळवून वाळवून टाकायची तशी वाळवून.
आपलं गाव कुठलं? तर म्हणजे दादा पुणे. काय करत आहेत? तर चाललेत आता काम, हे पुण्याला चाललेत, काहीतरी त्यांचं काम आहे, चाललेत. संजी स्त्रियांनी जरी तरी दादी स्त्रियांनी असं वागून पण सगळ्यांनी बहिणी आहोत. हो हो, मग काहीतरी. कारण आहे ना, नंतर मी गावचं नाव वगैरे सांगायचं, कारण रिलेटिव्ह पाहतात, परत नंतर ना शेजार पाजार सर्वजण पाहत असतात. त्यामुळे हे ना म्हणजे असं पूर्ण हे पण सांगत नाही मी आता सध्या तर डिटेल पत्ता वगैरे. पहिलं तरी सांगत होते, पण आता सांगत नाही आहे मी. पाहत असतात सगळे सर्व लोक.
कापत आणखी काही नाही, कोथिंबीर कोथिंबीर कापली. कोथिंबीर कापली मस्तपैकी. हो का? का मस्तपैकी हिरवीगार आहे कोथिंबीर.
ती गलास इकडं मला गलास.
पण ठेवली, आता मिक्सरमधनं काढायची.
गलास इकडे देतो पुढला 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 गलास पाणी.
आणि आ तर मस्तपैकी कोथिंबीर वगैरे कापली.
ते चहा कवा शिक पिणार आहे?
ते देवाचं हे खावा. मी चहा पिते आता लगेच गरम करून.
चहा दे इकडे कसं दे
तर बघा, खराब एवढी निघली, एवढी खराब निघली, चांगली एवढी आहे फ्रेश. माझं पूर्ण नाव Priyanka Ganesh Gosavi. दीदी कोथिंबीर वडी कर. नाही ताई, कोथिंबीर वडी नाही करायची. तर काय हां, असं भाजीला वगैरे काढून ठेवायची. आता फ्रेश आणल्यानंतर ना, आता हे एवढी फ्रेश नाही, फ्रेश नाही कारण आहे ना, कशात ठेवली होती ही? फ्रीजमध्ये ठेवली होती तिकडं पलीकडे, त्यांनी दिली. पण मी लवकर म्हणजे हे नाही केलं ना, त्याच्यामुळं म्हणजे कापली नाही ना, रात्री आणून दिली त्यांनी, त्यामुळे पिवळी पडली थोडीफार.
बस. ए
केली असती पण नाही. नमस्कार ताई, नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. ओके, हां ओके, श्री स्वामी समर्थ. हो का? थांबा थांबा थांबा, तसं थांबा की आहो. हो थांबा की, थांबा की आहो, तसं थांबा की.
कसं कसं?